Shri Swami Samarth. माझ्या प्रिय बाळा, तू स्वतःला कमजोर समजू नकोस, कारण आज तू ज्या परिस्थितीतून जात आहेस ती परिस्थिती तुला तोडायला नाही तर घडवायला आली आहे. होय माझ्या लेकरा, आज तुझ्याकडे जे नाही त्यावर तू लक्ष देऊ नकोस. तुझ्याकडे जे आहे ते तू बघ. जगण्याची आग, उभं राहण्याची जिद्द आणि पुन्हा प्रयत्न करण्याची हिंमत, तीच तुझी खरी संपत्ती आणि ताकद आहे. होय माझ्या लेकरा, मी तुला आज एक कटू सत्य सांगत आहे. तुझं आयुष्य इतकं कठीण नाही की जितकं तू समजत आहेस. तू स्वतःला कमजोर न समजता आयुष्य तुला तू कठीण करून घेतलं आहेस. आज तू जिथे अडकून पडला आहेस बाळा, तिथे तुझ्यापेक्षा कमी बौद्धिक क्षमतेचे, कमी संधी असलेले लोक पुढे गेलेले तुला दिसत आहे. याबद्दल तू कधी विचार केला आहेस का की असं का होतं? कारण फरक फक्त ताकदीचा नसतो बाळा, तर फरक असतो स्वतः बदलाच्या विचारांचा. जो स्वतःला कमजोर समजतो तो आधीच हरलेला असतो आणि जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो अर्धी लढाई तिथेच जिंकतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप कर आणि ह्या व्हिडिओला तू लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कर. माझ्या प्रिय बाळा, तुला वाटत असेल की तू एकटा आहेस. तू स्वतःला किती वेळा म्हणत आहेस की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडून हे होणार नाही, मला ते जमणार नाही, मी त्या लायक नाही, खूप लोक माझ्यापेक्षा हुशार आहे, मी हुशार नाही. हे शब्द ऐकायला खूप साधे वाटतात रे, पण बाळा, हाच तुझा सर्वात मोठा शत्रू आहे. कारण जग तुला तेवढंच कमजोर समजतं जितकं तू स्वतःवर विश्वास ठेवत नाहीस. त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेव. तू इथे चूक करत आहेस. अपयशाला जबाबदार धरतोस, पण याला अपयश कारण नाही तर ते परिणाम असतं. कारण असतं स्वतःबद्दल असलेली कमी आत्मसन्मानाची गोष्ट. माझ्या बाळा, मला एक साधी गोष्ट सांग. एखादे मूल चालायला लागले तर ते चालायला शिकताना किती वेळा पडते? 10 वेळा, 50 वेळा, कदाचित 100 वेळा, 1000 वेळा. पण ते कधीच स्वतःला कमजोर आहे असं म्हणत नाही आणि ते एकदा पडले तर बसून राहत नाही. ते पडते, पुन्हा उठते, चालण्याचा प्रयत्न करते आणि हे वारंवार ते करत असते. मग आपण मोठे झाल्यावर असं का बदलतो? जबाबदाऱ्या नाही तर भीती वाढते. लोक काय म्हणतील याची भीती, अपयशाची भीती आणि हळूहळू आपण स्वतःलाच स्वतः कमजोर घोषित करून घेतो. पण माझ्या लेकरा, तू कमजोर नाहीस, तू खूप धैर्यवान, शक्तिवान आहेस, कारण तू माझा परम मित्र आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. जर तुझंही माझ्यावर प्रेम असेल तर होय स्वामी आई, मी तुझंच लाडकं बाळ आहे असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रिय मित्राला नक्कीच शेअर करा. माझ्या लेकरा, कमजोर असणं वेगळं आणि स्वतःला कमजोर समजणं वेगळं आहे. प्रत्येक माणसाकडे काही कमतरता असते, पण यशस्वी माणूस त्या कमतरतांवर फोकस करत नाही, तर तो आपल्या ताकदीवर काम करतो. मूर्ख माणूस सतत म्हणत बसतो की माझ्याकडे काही नाही आणि बुद्धिमान माणूस विचारतो की माझ्याकडे जे आहे त्याचा मी कसा उपयोग करू शकतो. हा फरक जर समजला तर तुझंही आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही बाळा, कारण आता तुझ्या आयुष्याचे फासे बदलणार आहेत. स्वामींचा आशीर्वाद आता तुला प्राप्त होणार आहे. फक्त भगवंतावरती विश्वास ठेव. या संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती आज आता तुझं आयुष्य लिहिण्यासाठी सज्ज झाली आहे. भगवंताचे देवदूत योग्य दिशेने निघालेले आहेत. आता तुझ्यासाठी असणारे बंद दरवाजे सर्व मोकळे केले जाणार आहेत. तुझा नशिबाचं द्वार आता उघडलं जाणार आहे. होय माझ्या लेकरा, तुला मी एक उदाहरण देत आहे. एक साधा माणूस, सामान्य नोकरी, पगार मर्यादित. रोज तो स्वतःला म्हणायचं, माझं नशीबच खराब. दुसरा माणूस सुद्धा त्याच परिस्थितीवर जगत होता, मात्र तो स्वतःला म्हणायचा, मी इथे अडकलो नाही, मी इथून शिकतोय. पहिला व्यक्ती परिस्थितीला दोष देत राहिला, दुसऱ्याने कौशल्य वाढवलं, शिकत राहिला आणि संधी शोधल्या. काही वर्षांनी दोघांमधला फरक इतका वाढला की पहिल्याला वाटलं तो तर जन्मजात हुशार आहे, पण सत्य हेच होतं, एकाने स्वतःला कमजोर मानलं आणि दुसऱ्याने नाही. लक्षात ठेव बाळा, जग तुला तोपर्यंत कमी लेखत नाही जोपर्यंत तू स्वतःला कमी लेखत नाहीस. तुझा आत्मसन्मान कमी झाला की तुझे निर्णय कमजोर होत असतात आणि एकदा का निर्णय कमजोर झाले तर कृती कमजोर होते. कृती कमजोर झाली की परिणाम सुद्धा कमजोरच होत असते. ही एक चेन रिॲक्शन आहे आणि याची सुरुवात फक्त एका विचारापासून होते की मी कमजोर आहे. होय माझ्या लेकरा, तू स्वतःला एक प्रश्न विचार की तू खरंच इतका कमजोर, लाचार आहेस का?
तुला फक्त एक प्रयत्न करण्याची भीती वाटते. कारण बहुतेक वेळा कमजोरी नसते, तयारी नसते, आत्मविश्वास नसतो, पण क्षमता पूर्ण असते. आणि ती क्षमता वापरली नाही तर ती हळूहळू मरते आणि इथेच रिग्रेट जन्म घेतो. तेव्हा प्रयत्न केला तर आज आयुष्य वेगळं असतं असा पश्चाताप होतो. तर ती पश्चातापाची वेळ जर तुला येऊ द्यायची नसेल तर तू आता स्वतःला प्रूव्ह कर, स्वतःवरती विश्वास ठेव. स्वतःला कमजोर समजणं सोपं आहे, जबाबदारी टाळणं सोपं आहे, पण स्वतःला मजबूत बनवणं कठीण. म्हणूनच ते फार कमी लोक करतात. पण जे करतात तेच पुढे जातात, तेच लोक स्वतःची इज्जत वाढतात आणि आयुष्यात ग्रोथ अनुभवतात. होय माझ्या लेकरा, स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचार. आज तू ज्या ठिकाणी आहेस तिथे खरंच तुझी क्षमता संपली आहे का? की तू फक्त प्रयत्न करण्याआधीच हार मानली आहेस की मला जमणार नाही, लोक काय म्हणतील? कारण बहुतांश लोक अपयशी होत नाहीत, तर ते सर्वात आधी हार मानून घेतात आणि प्रयत्नच करत नाही आणि मग स्वतःला समजवतात की मी कमजोर आहे. पण माझ्या लेकरा, ही कमजोरी नाही, हा तर एक एक्सक्यूज आहे जबाबदारी टाळण्यासाठीचा, भीतीपासून पळण्यासाठीचा. मजबूत लोक एखाद्या वेगळ्या ग्रहावर जन्माला येत नाहीत, तसेच त्यांना आयुष्याची वेगळी लॉटरी सुद्धा लागलेली नसते. त्यांच्यात आणि तुमच्यात फरक एवढाच असतो की ते स्वतःबद्दल चुकीचा विचार वेळेत पकडतात. ते स्वतःला विचारतात, मी आता कमजोर आहे, पण मी माझी ही कमजोरी दूर करणार आहे. आणि तुलाही तेच करायचं आहे बाळा. माझा आशीर्वाद कायमच तुझ्या पाठीशी आहे. तू प्रयत्न करत राहा. तू एक पाऊल प्रयत्नाने माझ्याकडे टाक, मी 10 पावले तुझ्या दिशेने टाकतो. हा माझा आशीर्वाद आहे.